सुरमई आहे ना हे? पापलेट आहे. बघूया इकडे मित्रांनो, सर्व कोलबीच आहे बघा.
रात्रीचे 2-3 वाजता येतात बोटी आणि बाजार इथे 6 वाजता सुरू होते बाजार. बाहेरच्या पब्लिक एकच मेसेज देणार, इथली रेवदंड्याची मच्छी एकदम फ्रेश असते.
माझ्या आयुष्यात इथे पहिले म्हणजे 10 वर्षात खूप मच्छी बघितली, पण इथे या बांधावर एकदम फ्रेश मच्छी अशी मिळते.
आम्ही किती वर्षापासून करतो, किती म्हणजे किती 20-25 वर्षापासून धंदा करतो हा.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा हर्षल म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत की मच्छीचा ब्लॉग बनवायला. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे रेवदंडा जेटीला मच्छीचा ब्लॉग बनवण्यासाठी, खास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. कशी आपल्या कोली बांधवांची मेहनत असते ते ते आज आपल्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. आणि मच्छी कशी समुद्रातून ते हाणतात वगैरे सर्व, आणि कुठल्या कुठल्या प्रकारची आज मच्छी येणार आहे ते आज आपल्या सर्व चॅनलमधून बघायला भेटणार आहे. तर आज मी तिकडे चाललो आहे. तर आता आपल्या चॅनलवर असेच आपण ट्राय करत राहू की मच्छीचे ब्लॉग सगळे ठिकाणचे आपण दाखवू. म्हणजे आपल्या अलिबागमध्ये जेवढ्या जेट्या वगैरे आहेत तिथे आपण जाऊन मच्छीचे ब्लॉग करू आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचू. तर आज चाललो आहे आणि आता वाजलेत तर म्हणजे 5:30, 5:30 5:45 वाजलेत. तर आता तिकडे बोटी येतील, तिकडे जाऊ आणि मग तिकडेच भेटू आपण. तर चला, खूप थंडी पण वाजती आहे, पण थोडा आवाज पण येणार नाही, सकाळचा टाईम आहे. तर चला पटापट आपण जाऊया तिकडे आणि भेटू.
स्वस्त असतं मच्छी असं सांगायला लागले.
थोडा असेल तर. तर मित्रांनो, आता आले आपण जेटीवर. आता बघू इथून मच्छी आलेली आहे, आपल्या अगोदरच बोटी आल्यात.
तर मित्रांनो, आता आपण एंट्री मारले आणि इथे पहिलीच आहे ती म्हणजे सुरमई आहे ही. तर हे सुरमईच आहे आणि बघू आज मच्छी काय काय भेटते आपल्याला ब्लॉगमध्ये बघायला. ती छोटी मोठी मच्छी आहे इथे, तर बघू. ह्याच्यापेक्षा सुरमईची साईज पण मोठी असते आणि या साईडला कोलंबी वगैरे आहे. आणि मित्रांनो, इथे बोली लावली जाते. सर्व ज्या तुम्हाला आता सर्व बायका वगैरे दिसत आहेत पब्लिक की बोलीसाठी तिकडून मच्छी बोटीमधून वगैरे येते तेव्हा बोली लावतात आणि तशी मग मच्छी घेतात ते आणि मग आपल्या दारावर वगैरे ते विकायला येतात, ते असे असते. आणि बघ, इथे पण आहे.
आज जास्त करून सुरमईच दिसतात मला. बघू.
ही मावशी सुरमई आहे ना? मावशी, हिची प्राइस काय?
कुठले?
हिची मोठीची
त्याचे 700 रुपये किलो.
700 रुपये किलो प्राइस आहे. बघूया आपण पुढे, बघूया अजून काय काय आहे ते. सर्व आज जास्त सुरमईच दिसतात सर्वांकडे.
आज जास्त करून सर्वीकडे सुरमईच दिसतात आपल्याला. आणि हे काय पॉपलेटांसारखं काहीतरी, याचं नाव नाही मला माहीत. आणि इकडं आहे ते म्हणजे माकुल हा. आणि त्याच्यानंतर इकडं साईडला बोंबील, इकडे आहे ती म्हणजे कोलबी. तर मित्रांनो, पुढे गेल्यावर आपल्याला मोठी कोलबी बघायला भेटेल. आणि ते आहे ते म्हणजे बांगडा, माझा फेवरेट आहे मित्रांनो बांगडा. आणि ते करली आहे. त्यानंतर इथे आहे बघा, वाटे लावलेले आहेत. करली, बांगडा बघा, असे वाटे लावलेले आहेत, त्यातून मग ते घेतले जातात. आणि हे बघा मित्रांनो, इथं पण आहे ती कोलबी आहे, सेम साईज आहे सध्या तरी.
कसा आहे हा वाटा? नाही, फक्त आम्हाला सांगा कसा आहे. सगळी 900. सगळी कोलबी आहे. याच्यामध्ये किती म्हणजे दोन प्रकारच्या येतात काय कोलब्या? याच्या कोलब्या किती प्रकारच्या येतात? दोन्ही व्हाईट. नको नको. तर बघूया इकडे मित्रांनो, सर्व कोलबीच आहे बघा, सर्व कोलबी, सगळी बाकी कोलबी आहे पूर्ण. पूर्ण मित्रांनो कोलबी आहे. नको. बघा इथं आता असे वाटे चालू आहेत. त्या सर्व ज्या दिसतात त्या सर्वांना मच्छी घेऊन जातात.
रे बा, फोटो कर, फोटो कर आमचे घे. नाही ना, काय काय इजो कर, इजो कर.
मित्रांनो, मच्छी येते ते बघा, बोटी वगैरे इथून हे बघा, या अशा बोटीने मच्छी आणली जाते. आणि आता इथून अजून बोटी येतात मच्छी घेऊन. आणि मग बघू आपण आपल्याला बघायला भेटते काय मच्छी. आणि
मित्रांनो, हे बघा, अशा बोटी आतमध्ये वगैरे चालल्यात, ती बोट आतमध्ये चालली. आणि इथे म्हणजे आपले सालावचा ब्रिज आहे हा, म्हणजे इथून गाड्या त्या साईडला क्रॉस होतात, बिर्ला मंदिर वगैरे त्या साईडला मुरुड गाड्या वगैरे जातात रेवदंड्यातून तो.
मित्रांनो, मच्छी होते ते कमी आहे. हा? मित्रांनो, कोलबीचे वगैरे वाटे चालू आहेत. आणि यायला तयार आहेत. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे दादा. तर मित्र दादा, तुमचं नाव काय आणि तुमची होडी वगैरे आहे काय?
विश्वास टिवळेकर. विश्वास टिवळेकर. नाही, होडी नाही माझी. मी ऑप्शन करतो, मी इथे लिलाव करतो इथे.
हां, लवकर.
पण सध्या आता मच्छीच काहीच नाही. मच्छी बोटी उपासमारीची कोळी लोकांवर वेळ आलेली आहे आणि बोटी सध्या किनाऱ्यावर सगळ्या बोटी स्थिर आहेत, अजिबात जात नाही काय मच्छीच अजिबात काहीच नाही.
हां,
तरी पण जातात, लोकलच्या बोटी जातात, तर त्यांना थोडी थोडी मच्छी असते.
मग ही मच्छी म्हणजे कुठल्या टाइमला असते म्हणजे काय
मच्छी सध्या सीझन वाईज असते. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या महिन्यात मच्छी असते, जास्त करून मच्छी असते.
जास्त करून?
तेव्हा सीझन असते, तेव्हा पापलेट, सुरमई, कोळंबी सर्व असते. परंतु आता सीझन कमी आहे, वारा भरपूर आहे, तेव्हा बोटी जात नाही.
हां, आणि किती किलोमीटर आतमध्ये अशा बोटी वगैरे नेता तुम्ही?
भरपूर खोल, इथे किलोमीटरचा अंदाज नसते, पण भरपूर खोल समुद्रात जातात बोटी.
आणि किती म्हणजे दिवसाचा प्रवास वगैरे काय असतो तुमचा?
प्रवास छोट्या बोटी असतात त्यांचे 4 तास 5 तास प्रवास असतो. मोठ्या बोटी असतात त्यांचा प्रवास भरपूर 10-10 12-12 तास त्यांचा प्रवास असतो.
आणि म्हणजे ते आतमध्ये म्हणजे असं एक 2-3 दिवस असं काय जात नाही काय?
बर्फ घेऊन जातात ते, 2 दिवस राहतात. जर मच्छी जास्त असते ते लवकर येतात, पण मच्छीच कमी असते 2-3 दिवस तरी ते बाहेर राहतात.
आणि हे जे आता जी थोडीफार मच्छी आलंय ती किती वाजता म्हणजे बोटी आल्या त्या?
हे बोटी रात्रीचे 2-3 वाजता येतात बोटी आणि बाजार इथे 6 वाजता सुरू होते बाजार.
हां, 6 वाजता बाजार सुरू होतं.
रेवदंड्याचा बाजार 6 वाजता सकाळी सुरू होते.
आणि एक तुमच्याकडून आपल्या बाहेरच्या पब्लिकला तुम्ही काय मेसेज द्याल?
बाहेरच्या पब्लिक एकच मेसेज देणार, इथली रेवदंड्याची मच्छी एकदम फ्रेश असते
हां,
आणि खायला खूप ती एकदम चविष्ट लागते ती.
मग आपल्या इथला भाव वगैरे काय कसा आहे?
इथला भाव म्हणजे काय, जेव्हा जास्त मच्छी असते तेव्हा भाव कमी असते आणि जेव्हा कमी मच्छी असते तेव्हा भाव जास्त असतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा तुमचं आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
इथे मच्छी एक नंबर असे सांग खेरंड्याची का नाही?
तर चला, जसं की मित्रांनो दादाने आपल्याला सांगितलं, आता मच्छी कमी झालेली आहे आणि मच्छी येते ती म्हणजे कमी आहे, म्हणजे मच्छीचा पण एक सीझन असतो, तर सीझन वाईज मच्छी येते आपल्या इथे. तर आता आपण पुढे जाऊन बघणार आहोत, मच्छी आलेली आहे ती तुमच्यापर्यंत थोडीफार आलेली ती दाखवतो तुम्हाला.
मावरी पुरी झाल्याशिवाय ते पैशांचं नाव नाही काही.
हा मित्रांनो, तो म्हणजे बघा,
दादा घ्या घेऊ सुरमई करलेली काय पाहिजे?
म्हणजे कधी जास्त मच्छी नाही मित्रांनो, तुम्हाला थोडीफारच मच्छी बघायला भेटते.
काय केला दादा, काय केला?
हे बोईट आहे ना?
हा आता आलेला आहे, ताजा आहे, ताजा आहे.
हा येतो म्हणजे बोईट आपला.
काय पाहिजे तुम्हाला? काय 250 170 हातात झाले.
काय
तर मित्रांनो, माझ्या हातात आहे तो म्हणजे आपला पोपट मासा आणि खूप जड आहे, मला उचलत पण नव्हता. आणि तो बघा, पाहू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे, जाम जड आहे तो, मला उचलत पण नाही. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे 9-10 किलोचा असेल. हो, धरले बघा त्याला कसं ठेवतो, जाम जड लागला.
मित्रांनो, ही आहे ती म्हणजे सुरमई. आणि सुरमईची अगे ही सुरमई किती किलोची असेल?
पाहिजे ती 2.5-3 किलो, 2.5 किलो, 2-2.5 किलोची होईल.
ही किती किलो? काय काय 2-2.5 किलोची होईल. याची प्राइस काय?
पाहिजे 700.
प्राइस काय जाईल? 600 रुपये मित्रांनो याची प्राइस आहे आणि 2.5-3 किलोची सुरमई आहे. तर बघूया अजून काय काय आहे ते पुढे आपण.
700 रुपये कमी करून देणार मी.
काय झालं, गणपत्यांचे मिस्टेक झाली हो, सोलटली म्हणून कमी नाही दिली आपल्याला. किती किलो दे?
मित्रांनो, या इथं पापलेट आहे, पापलेटांची जरा साईज कमी आहे, त्यामुळे इथं मच्छी येत नाही एवढी. बंद कर.
सुरमई हातात उचलून कार फोटो बिटो करायचा असला ते.
तिथं जातो ना.
बघ मला कधी पण या, स्वस्त आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत दादा आहे. दादा, आपलं नाव काय?
स्वप्नील कोटके.
आणि मच्छी तुमची का सर्व?
हा, सर्व आमचे.
किती वाजता म्हणजे बोटी वगैरे आल्या?
बोटी 5 वाजता येतात सकाळी.
आणि तुम्ही पकडली कुठून
ना, आम्ही बाहेरवरून आणतो.
आणि अशी सर्व अलिबागवरून वगैरे
बोटी इथं छोटी भेटते ना.
इथं छोटी मच्छी असते का? आणि सीझन वगैरे मच्छीचा म्हणजे असं का, म्हणजे सीझन वगैरे?
आता जरा सीझन स्लॅक आहे.
आणि कोणत्या टाइममध्ये मच्छी येते जास्त?
ती यामध्ये येते सीझन मध्ये, पावसाच्या टाइम.
पावसाच्या टाइमला जास्त मच्छी येते.
हा.
आणि या सुरमईची वगैरे प्राइस वगैरे काय असेल?
आता 600 रुपये किलो आहे. आता महाग झाली मच्छी नाही ना. 600 रुपये किलो आहे. बस कसा कडक माल आहे. येशील तर खाशील, नाही तर उपाशी राहशील.
काशी तर काशी आपल्या सुरेखा हॉटेलचा डायलॉग आणि आपण तिथे असतो, त्यामुळे हा डायलॉग सर्वीकडे आता महाराष्ट्रात फेमसच आहे.
हा. हा.
आणि त्या दादांनी इथं पण हा आपला डायलॉग वापरलेला आहे. आणि सुरमई सर्व जास्त.
येशील ते खाशील, नाही तर उपाशी राहशील. सुरमई बघा कशी फ्रेश आहे.
तर तुम्ही दादा आपल्या बाहेरची जी टुरिस्ट लोक येतात त्यांना काय मेसेज देऊ शकाल? बाहेरचे टुरिस्ट लोक येतात त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगणार इतकाच का इथं या आणि ताजी मच्छी घेऊन जा फ्रेश.
पण आपल्या इथे अलिबागमध्ये कधी या आणि दादा, तुमचा नंबर काय मला नंबर
हा, चालेल. कधी पण लागली ते सांगा मच्छी.
तर आपल्या दादांकडे कॉन्टॅक्ट करा. आपले दादा आहेत आणि यांचा तुम्हाला नंबर वगैरे मी नोट करून देतो आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा आपल्याला मेसेज करा, तुमचा नंबर मिळून जाईल.
दुपारच्या सकाळला करता तुम्ही.
आणि आपल्याला मार्केट पण कुठं आहे हे मी घेऊन येईन. तर चला आता पुढे बघूया आपण काय काय ते अजून.
9529214710 त्या नंबरवर फोन करा. कधी पण तुम्हाला सुरमई इरमई लागली तर देऊ शकतो.
ओके, धन्यवाद. ही सुरमई उचलते, ही सुरमई उचलतो ना, काय किलोची असेल?
सुरमई असेल जवळजवळ 2-2.5 किलोची होईल.
2.5-3 किलोची
फोटो काढते.
आता सध्या 500 रुपये किलो भाव चालू आहे. तुम्ही सुरमई बघू शकता, एकदम फ्रेश. आणि सुरमईची साईज मोठी असते. अलिबागमध्ये आलात तर मच्छी नेहमीच आपल्या बाजूला आणि मच्छी स्वस्तात मस्त. आता थोडा सीझन नसल्यामुळे थोडी मच्छी महाग पण असते आणि सीझन असला की मग तुम्हाला सर्व मच्छी स्वस्त पण मिळून जाईल. तर चला बघूया अजून पुढे काय काय. हे मच्छी पापलेट आहे का? आणि हे काय काय
कलेट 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 खापरी म्हणतात त्याला.
खापरी मित्रांनो, याचा म्हणजे भाव काय चालू आहे? 6000 रुपये सर्वांची काय मित्रांनो, ह्याच्या आहेत ते म्हणजे 6000 रुपये. आणि पापलेटचा भाव काय?
हे 3000 रुपये.
3000 रुपये. आणि पापलेट वगैरे कमी, मच्छी कमी होती काय?
ती पाहिजे ती 2000 रुपये.
आज मच्छी कमी आहे मित्रांनो. तर चला अजून पुढे काय काय आहे ते बघू आपण. बरेच दिवसांनी मी बघतोय ते म्हणजे मुशी आहे इथे आणि मुशी माझी फेवरेट. या मित्रांनो काटा वगैरे काहीच नसतं, बिंदास तुम्ही खाऊ शकता, लहान मुलांनाही देऊ शकता. अतिशय सुंदर असते मुशी, मस्त लागते पण. आपण बघू शकता खूप मोठा मासा, आपण विचारू त्याचं नाव. मावशी, मावशी याचं नाव काय? सुरमई आहे का? किती किलोची असेल ही? मावशी ही किती किलोची असेल? किती किलोची आहे? तर मित्रांनो आपल्या समोर आहे ते म्हणजे सुरमई आहे आणि 9 किलोची सुरमई आहे. बघू शकता एवढ्या मोठ्या पण सुरमई असतात आणि याच्या अजून जास्त पण असतात.
इकडे बघ.
मित्रांनो आता आपल्या समोर मावशी आहे, तिला आपण विचारू, तिचा थोडासा वेल घेऊ. तर मावशी तुझं नाव काय पाहिजे?
माझा गीता मुंबईकर.
मुंबईकर. आणि तू हा धंदा कधीपासून करते?
मी 10 वर्ष झाली.
10 वर्ष झालेत. आणि त्या मच्छीबद्दल तू काय सांगशील?
काय सांगू, इथे रेवदंडा बंदरावर मच्छी एकदम फ्रेश मिळते. अजून काय सांगू तुला?
आणि तुझ्यापर्यंत म्हणजे आतापर्यंत अशी कोणतं हे आहे की तू विसरणार नाही एवढी मच्छी आली म्हणजे तुला खूप मोठी वगैरे काय सांगशील?
मी माझ्या आयुष्यात तिथे पाहिलं म्हणजे 10 वर्षात खूप मच्छी बघितली, पण इथे या बंदरावर एकदम फ्रेश मच्छी अशी मिळते.
नाही म्हणजे असा तुझा असं म्हणजे कधी ती विसरणारच नाही असा कुठला म्हणजे क्षण आहे की अशी पूर्ण मोठी वगैरे मच्छी आणि तू अशी म्हणजे खुश वगैरे?
बोल बोल उभी रे, उभी रे, उभी रे.
अशी खुश वगैरे का नाही? अंगे सांग, थांब एक मिनिट बाबू थांब.
तर आता आपल्यासमोर मावशी आहेत, त्यांना आपण विचारू.
प्रश्नाची उत्तर बरोबर दे.
तर तुम्ही हा म्हणजे धंदा कधीपासून करता?
आम्ही किती वर्षापासून करतो, किती म्हणजे किती 20-25 वर्षापासून धंदा करतो हा.
कितीतरी अंदाज? आणि असा कोणता क्षण आहे की तो तुम्हाला विसरता पण येणार नाही, अशी म्हणजे मच्छी खूप मच्छी वगैरे आली असं कुठला?
खूप मच्छी आली.
खूप किती पण मच्छी आली तर आम्ही मच्छीत खुश,
नाही
नाही म्हणजे
जामच.
असं म्हणजे कधी
असं एक दिवस सांगा,
एक दिवस म्हणजे
म्हणजे म्हणजे असं कधी की असं म्हणजे तुम्हाला म्हणजे असा जाम मच्छी आले, जाम मच्छी असं तुमचं मन बिन वगैरे खुश, असा कोणता काय सांगाल काय कोणता असं सॉन्ग
म्हणजे आता गणपती खूप कोलंबी आलेली आणि त्यात येऊ का?
कोणता दिवस? गणपतीचा दिवस.
गणपती झाल्यावर 2 दिवसांनी खूप पापलेट आलेली बंदरावर,
गणपती येतात ना, गणपतीच्या 2 दिवस अगोदर खूपच पापलेट येतात बंदरावर.
खूप पापलेट आलेली तेव्हा आम्ही खुश होतो, आमचा धंदा खूप झालेला. हो, इथेच इथेच
आम्ही इथेच असतो, लाईटचा खांब बघतो.
आमच्या
किती वाजल्यापासून?
इथे इथे 5:30 वाजल्याशी चालू होते.
सकाळी 5:30 वाजले.
5:30 ते 10 पर्यंत असते.
5:30 ते 10 पर्यंत मच्छी असते संध्याकाळी वगैरे?
10 पर्यंत असते. संध्याकाळी नसते,
संध्याकाळी नाही, एकच वेळ.
फक्त सकाळी.
ठीक आहे.
चला
बाबू रे, बोल. नाही नाही नाही, हाय हाय हाय, हसते नाही ना.
बोल परत मावशी.
बिना बर्फाची, बिना बर्फाची. 800ला 2 पराठा, 800ला 2 पराठा.
तर नमस्कार मंडळींनो, तर आता आपण आलोय ते म्हणजे रेवदंडा जेटीवर. तर की ते आपल्या युट्यूबला वगैरे सर्वीकडे सॉन्ग व्हायरल होत आहे, हे ब्रदर कवर चाललास, ये मावऱ्या घे ताजा आहे ताजा. तर मित्रांनो ती शूट इथूनच केलेली आहे सॉन्गची. तर आपण त्याच रेवदंडा जेटीवर आलोय आणि आपण मच्छी वगैरे बघता ते आपल्या ह्याच जेटीवरची आहे मच्छी. तर आज कमी आहे मच्छी तर मित्रांनो, बोटी वगैरे नसल्यामुळे आणि की सीझन वाईज मच्छी येते आपल्या इथे. तर मासे वगैरे बघ इथे मासे वगैरे साफ चालू आहे. आणि मित्रांनो मच्छी पकडणं पण खाऊ कम नाही, खूप मेहनत लागते मच्छी पकडायला. पण त्यांचं पूर्ण जे जीवन असतं ते मच्छीवरच ते जगतात आपले कोळी बांधव. तर त्यांचं पण त्यांना पण सपोर्ट करा तुम्ही आणि त्यांच्याकडून पण मच्छी घ्या. तर अजून बघूया आपण काय काय मच्छी आहे ते अजून दोघा तिघांना विचारू.
आया 1500 रुपये. नको तू बोलू नये. बोला 1500, बोला 1500 रुपये, बोला 1500 रुपये. खटकूर 1500, बोला खटकूर 1500 रुपये, 1500 रुपये, बोला खटकूर 1500, बोला खटकूर 1500 रुपये, खटकूर 1500 रुपये. तू बोलूच नको, तू अजिबात बोलू नको.
15.5.
1600 रुपये. मी 2000 रुपये घेन बिन मोडीचे, मी बिन मोडीचे 2000 घेन. तुझं नको वाकू, वाकू नको, वाकू नको. मग 2000 कोणी
नाही नाही, तू 250 बोललीस, मी 300 बोलले उलटे. नाही नाही, घे नाही, घे काय काय 50 रुपये नाही नाही, 50 रुपये नको. तू तुझ्या 200 किंमत आहे का? मी बोलली तरी तू बोलतोस ना 250, 250. नाही घ्या, तसं नको करू, नाही तसं करूच नको, तुला समजे नाही.
मित्रांनो, इथे सुकी मच्छी पण तुम्हाला मिळून जाईल, वली पण आहे आणि इथे सुकी पण आहे. बाहेर तुम्ही आलात की तुम्हाला एंट्रीला सुकी मच्छी वगैरे भेटून जाईल. बघा, सर्व आहे. ही कोलंबी, वाकट्या वगैरे सर्व आहे, अंबाड बिंबाड. तर नक्की भेट द्या आपल्या रेवदंडा जेटीला आणि मच्छी घ्या. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या रेवदंड्या जेटीवरची मच्छी बघितली असाल. कमी होती मच्छी थोडीशी, आपल्या सीझन नसल्यामुळे थोडीफार मच्छी कमी जास्त होते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मच्छीचा हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला पण मच्छी पाहिजे असेल तर मी मोबाईल नंबर वगैरे देतो, त्याच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा मला मेसेज केला तरी चालेल, मी इथपर्यंत तुम्हाला घेऊन येईल. आणि स्वस्तात मच्छी आपल्या अलिबागची घ्या आणि पूर्ण फ्रेश मच्छी असते इथे. तर आपण नेक्स्ट टाईम आपण दुसऱ्या मार्केटला जाणार आहोत, तिथला पण तुम्हाला ब्लॉग दाखवतो आणि तिथली पण मच्छी आपल्याला बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलद्वारे. तर हा आजचा मच्छीचा ब्लॉग हा कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला आपल्या ब्लॉगचा आनंद घेता येईल. तर भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.